नमस्कार. आता साईनाथच्या डिकीमध्ये रमाला बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय लगेच तिला बाहेर काढतो आणि म्हणतो, रमा तू, आणि रमालाच मिठी मारतो आणि साईनाथला सांगतो, ही माझी बायको रमा आहे. आता अक्षय रमाला घेऊन घरी येतो. घरी आलेल्या रमाला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सीमा म्हणते, अक्षय, अक्षय आपली रमा. तेव्हा अक्षय म्हणतो, हो ही आहे आपली खरी रमा. तेव्हा आता सगळेच मुकादम हादरतात. सगळ्या मुकादमांना मोठा धक्का बसतो. आता तेवढ्यात माही देखील पुढे येते आणि अक्षय रागाने माहीकडे बघतो आणि तिच्याकडे रागाने तिच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, तू कोण आहेस, तू कोण आहेस हे मला कळलं आहे. कधी जेव्हा तू या घरात आली तेव्हाच मी तुला ओळखलं होतं. तू माझी रमा नाही आहेस, तू खरी रमा असूच शकत नाहीस, कारण माझी रमा असती तर मला मिठी मारली असती. तू मला मिठी देखील मारत नव्हतीस, माझ्यापासून लांब लांब पळत होतीस आणि तुला काय काय प्रश्नांची उत्तरं देखील येत नव्हतं. तुला तुझ्या आईचं घर आठवत नव्हतं, तुला तुझी आई कोण हे कळत नव्हतं. मी कधीच तुला ओळखलं होतं. तू कोण आहेस हे मला आता तू सांग. तेव्हा लगेच रमा म्हणते, मी माही आहे. मग तू इथे कशी आलीस? अक्षय विचारतो. तू का असं नाटक केलंस? माझी रमा तू का बनलीस आणि कोणाच्या सांगण्यावरून? कोणी सांगितलं होतं तुला असं करायला? लवकर बोल. आता मात्र माहीला धक्का बसतो आणि घरातले सगळेच हादरून जातात, कारण सगळ्यांना माहिती असतं की हे माहीला असं रमाचं नाटक करायला त्यांनीच सांगितलेलं असतं. लगेच माही सीमाकडे बघते. माही खूपच घाबरलेली असते. सीमा पुढे येते आणि अक्षयला म्हणते, अक्षय जाऊ दे ना आता, सोड ना. अरे तिला कशाला विचारतोयस? बघ बघ आपली खरी रमा आली आहे, खऱ्या रमाकडे तर बघ. आणि लगेच सीमा खऱ्या रमाजवळ येते आणि म्हणते, रमा बाळा कशी आहेस तू? तेव्हा रमा म्हणते, या कोण आहेत? आता मात्र सीमाला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो की आई तिला काही आठवत नाहीये. तेव्हा सीमा म्हणते, काय? शशिकांत म्हणतो, म्हणजे रमाला आठवत नाहीयेत आपण सगळे? तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, तिची स्मृती गेली आहे, पण डॉक्टर म्हणाले काही आठवेल. तिला जर मागच्या गोष्टींची आठवण करून दिली ना तर तिला आठवेल. तेव्हा लगेच सीमा म्हणते, अक्षय तू तिला रूममध्ये घेऊन जा. तेव्हा अक्षय म्हणतो, आणि या खोट्या रमाचं काय करायचं आता? तेव्हा सीमा म्हणते, ते आम्ही बघू, तू नको काळजी करूस, तू आपल्या रमाला आत घेऊन जा. आणि अक्षय हा खरा रमाला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. आता रूममध्ये आल्यावर रमाला थोडं आठवल्यासारखं होतं. तरी इकडे आता माही खूपच घाबरलेली असते. सर्वच जण माहीजवळ असतात. सीमा म्हणते, घाबरू नकोस, तुला रमाची ॲक्टिंग करायचीच नव्हती, आता तू तुझ्या मार्गाने जाऊ शकतेस, तू आता परत माही बनू शकतेस. आता माहीला खूपच वाईट वाटतं, माही रडायला लागते. तेव्हा सर्वच जण शशिकांत वगैरे, आजी, पार्वती आजी सर्वच म्हणतात, अगं का रडतेस तू आता, तुला तर रमा बनायचं नव्हतं, मग आता परत तू तुझी माही बन आणि तू आता तुझ्या घरी जाऊ शकतेस. तेव्हा लगेच अजूनच माही रडते. तेव्हा लगेच माही म्हणते, माझं घर नाही आहे, ती माझी सावत्र आई आहे, ती मला मारून टाकेल तिकडे गेली तर, आता मी कुठे जाऊ? आता मात्र माहीचं ते बोलणं ऐकून सगळेच मुकादम हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.